नमस्कार मंडळी, कोकण दर्शन मार्ग क्रमांक 2. होय, मार्ग क्रमांक 2 घेऊन आलेलो आहे. चार व्यक्तींकरिता 8,000 रुपयात 2 दिवस कोकण दर्शन, तर सहा व्यक्तींकरिता फक्त 11,000 रुपयात कोकण दर्शन 2. तर आपण पुण्यातून सकाळी 6 वाजता पिकअप करणार आहोत. पुणे ताम्हिणी घाट मार्गे हरिहरेश्वर, श्रीवर्धन, आरावी beach, Kodavali coastal road, Shekhadi view point, Diveagar येथे मुक्काम असेल. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण सुवर्ण गणेश मंदिर, रूपनारायण मंदिर, सुंदर नारायण मंदिराचे दर्शन घेऊन दिघी ते आगरदांडा जेटी बोटने प्रवास करणार आहोत. जेटी बोटचा एक वेगळा अनुभव आपल्याला येणार आहे. त्याचसोबत मुरुड जंजिरा किल्ला, काशीद बीच, बिर्ला मंदिर करून आपण पुन्हा रात्री ताम्हिणी घाट मार्गे पुण्याकडे येणार आहोत. पुण्यातून सकाळी 6 वाजता पिकअप असेल तर दुसऱ्या दिवशी रात्री 10 वाजेपर्यंत आपल्याला ड्रॉप केलं जाईल. टोल टॅक्स, पार्किंग सर्व काही खर्च आमचा असणार आहे. राहणे, नाश्ता, जेवण आणि तुम्हाला बोटीचा खर्च हा तुमचा वैयक्तिक खर्च राहील. बाकी सुरक्षित प्रवास, टेन्शनमुक्त प्रवास, आनंदमयी सहल असणार आहे. अनुभवी चालक असणार आहेत. आपल्याकडे WagonR, Swift Dzire, Ertiga, Innova Crysta अशा संपूर्ण गाड्या उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा किंवा एकदा कॉल करा 7620880080 या क्रमांकावरती आणि कोकण दर्शन मार्ग क्रमांक 2ची माहिती संपूर्ण घ्या. राहण्यासाठी आपल्याकडे दिवेआगर येथे होमस्टेज किंवा रिसॉर्टसुद्धा उपलब्ध आहेत. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स आपल्याला दिले जातील. अवश्य कॉल करा आणि आपली आनंदमयी सहल आपल्या जिवलग व्यक्तींसोबत, आपल्या कुटुंबासोबत एक टाईम स्पेंड करा आणि फुल रिचार्ज व्हा. धन्यवाद.